कधी कुणाचं नशीब कसं बदलेल काही सांगता येत नाही. एका मिनिटात तुम्ही श्रीमंत होऊ शकता तर त्याच मिनिटात तुम्ही रस्त्यावरही येऊ शकता. एका सात वर्षाच्या मुलासोबत असंच काहीसं झालं. नेहमीप्रमाणे तो सकाळी पार्कमध्ये फिरायला गेला. तिथे त्याला एक अशी वस्तू सापडली ज्यामुळे तो मालामाल झाला. डेली मेलच्या रिपोर्टनुसार क्वीन्सलँडचा राहणारा रिले बेटरीज आपल्या घरापासून जवळच असलेल्या पार्कमध्ये खेळण्यासाठी गेला होता. तेव्हाच त्याला एक चमकदार दगड सापडला. त्याला वाटलं तो एखादा मोती असेल. तो दगड घेऊन घरी आला. जेव्हा हा दगड सोनाराला दाखवला तर समजलं की हा दगड चौदा पॉईंट पाच क्रेटचा नील रत्न आहे. बाजारात याची किंमत दहा हजार डॉलर म्हणजे साधारण आठ पॉईंट त्र्याऐंशी लाख रुपये आहे. मॅट म्हणाला की माझा मुलगा तीन वर्षाचा असल्यापासून नीलमणीचा शोध घेत आहे. त्यावेळी त्याने माझ्या खांद्यावर बसून नील शोधला होता. पण आता त्याला सगळ्यात महागडा रत्न सापडला आहे. तो म्हणाला की याआधी एका मुलीला येथील मातीत नील सापडला होता, ज्याची किंमत दोन हजार डॉलर होती. हिऱ्यांचे एक्सपर्ट पीटरसन म्हणाले की रिलेकडे जो नील सापडला आहे तो फार अद्भुत आहे. त्यात काहीच आंतरिक फ्रॅक्चर नाही. याची किंमत दहा हजार डॉलरपेक्षा जास्त असू शकते. जर याला व्यवस्थित तयार केला तर खूप सारे पैसे मिळतील.